विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी आज राज्याचा 2024-25 साठीचा आर्थिक पाहणी अहवाल विधानमंडळात सादर केला.
Ajit Pawar यांनी राज्याचा 2024-25चा पाहणी अहवाल विधानसभेत पटलावर मांडला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर त्या ठिकाणी ठेवतो.
महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे प्रकाशन सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर प्रकाशन सन्माननीय सदस्यांना पेन ड्राईव्हद्वारे देण्याची व्यवस्था सदस्यांच्या हजेरीपटाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच सदर प्रकाशन महाराष्ट्र विधानमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येईल.
महाराष्ट्राचा 2023-24 या वर्षातला आर्थिक विकास दर 7.3% राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात वर्तवण्यात आला असून त्यातून कृषी क्षेत्राचा विकास दर सर्वाधिक 8.7%, उद्योग क्षेत्राचा विकास दर 4.9% तर सेवा क्षेत्राचा विकास दर 7.8% असेल असा अंदाज अहवालात वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्याचं 2024-25चं स्थूल उत्पन्न 45,31,518 कोटी इतकं नमूद करण्यात आलं आहे. 2024-25मध्ये दरडोई राज्य उत्पन्न 3,09,340 रुपये इतकं असेल असा अंदाज आहे. आधीच्या आर्थिक वर्षात त्यात वाढ झाली आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 2024-25साठी राज्याची महसुली जमा 4,99,463 कोटी अपेक्षित आहे. तर याच काळासाठी राज्याचा महसुली खर्च 5,19,514 कोटी अपेक्षित आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार राजकोषीय तुटीचं स्थूल राज्य उत्पन्नाशी असलेलं प्रमाण 2.4% अपेक्षित आहे. राज्याचा प्राधान्य क्षेत्रासाठीचा कर्ज आराखडा 7.25 लाख कोटी रुपये असून त्यामध्ये कृषी क्षेत्राचा हिस्सा 24.4% आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राचा हिस्सा 60.7% आहे. 2024 साली राज्यात सरासरीच्या 116.8% पाऊस पडला. राज्यातल्या 230 तालुक्यांमध्ये अतिरिक्त 68 तालुक्यांमध्ये सरासरी आणि 84 तालुक्यांमध्ये अपुरा पाऊस पडला. 2023-24मध्ये फलोत्पादन पिकाखालील क्षेत्र 21 लाख हेक्टरपेक्षा जास्त अपेक्षित आहे. स्टार्टअप क्षेत्रात महाराष्ट्राचा देशात सर्वाधिक म्हणजेच 24% वाटा आहे. वृक्ष आच्छादनात महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर आहे. मांस उत्पादनात देशात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर दूध उत्पादनात महाराष्ट्र पाचव्या क्रमांकावर आहे. अंडी उत्पादनात राज्य सातव्या क्रमांकावर आहे असं या अहवालात म्हटलं आहे. राज्याचं लॉजिस्टिक धोरण, पर्यटन धोरण, निर्यात प्रोत्साहन धोरण, माहिती तंत्रज्ञान धोरण, वस्त्रोद्योग धोरण अशा धोरणांची अंमलबजावणी सुरू असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे.